नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, एकोणतीस आणि तीस या दोन तारखांना वातावरणात बदल झाला आहे. कारण या एकोणतीस आणि तीस तारखेला महाराष्ट्रात पावसाचे वा वातावरण खूप कमी आहे. फक्त मराठा मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्येच फक्त पावसाचा अंदाज आहे. अठ्ठावीस एकोणतीस तारखेला नांदेड, परभणी या भागामध्ये नॉर्मल पावसाचा अंदाज आहे. तेच हा पाऊस तीस तारखेला देखील मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये पाऊस पडणार नाही आणि फक्त विदर्भ साईडला चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये तीस तारखेला पावसाचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस एकोणतीस आणि तीस तारखेला हे एकदम नॉर्मल असा बिलकुल पाऊस नाही. वातावरण ढगाळ आहे परंतु पाऊस नाही. फक्त विदर्भ साईडलाच थोडंफार नागपूर या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. परंतु परत एक तारखेपासून पाऊस पडण्याची शक्यता आहे. एक तारखेला विदर्भ साईडला विदर्भ, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे एक तारखेला. तसेच संभाजीनगर च्या काही भागामध्ये देखील एक तारखेला पाऊस राहणार आहे आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये नॉर्मल पावसाचा शिडकावा होणार आहे. तसेच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये एक तारखेला नॉर्मल पाऊस पडू शकतो. हा पाऊस बीड, अहिल्यानगर, मालेगाव, संभाजीनगर, जालना या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडू शकतो. तसेच लातूरला देखील एकदम नॉर्मल पावसाचा शिडकावा होऊ शकतो. परंतु बीड, माजलगाव, परळी या भागामध्ये एक तारखेला पाऊस आहे. तसेच हा पाऊस दोन तारखेला देखील पावसाचे प्रमाण हे मुंबई, कोकण, गोवा तसेच नाशिक, अहिल्यानगर या भागामध्ये दोन तारखेला देखील पावसाचे प्रमाण वाढणार आहे आणि वाढत आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस परत तीन तारखेला तीन तारखेला देखील काही जिल्ह्यामध्ये जोरदार सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. हा पाऊस मालेगाव, नाशिक, संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, अकलूज, सातारा, सांगली या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहणार आहे. तसेच बीडच्या काही भागामध्ये देखील तीन तारखेला नॉर्मल ते सर्वसाधारण पाऊस राहण्याची शक्यता आहे आणि विदर्भ साईडला पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण ते काही जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता तीन तारखेला देखील आहे. आणि हा पाऊस मित्र जवळजवळ सात तारखेपर्यंत सातत्याने सात तारखेपर्यंत रोज वातावरणात बदल होऊन पाऊस राहण्याची शक्यता आहे. परंतु चार तारखेला परत एक लो प्रेशरचा चक्राकार दाब तयार झालेला आहे आणि त्या प्रभावामुळं मराठवाडा, विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. सर्वसाधारण ते जोरदार पाऊस, फक्त एकदम आता अतिवृष्टी असा पाऊस राहणार नाही. फक्त हा पाऊस जोरदार ते.
सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस अहिल्यानगर, संभाजीनगर, बीड, लातूर, तुळजापूर, धाराशिव, परभणी, हिंगोली या भागामध्ये राहणार आहे. तसेच पूर्ण आंब पूर्ण विदर्भ साईडला देखील हा पाऊस राहणार आहे आणि हा पाऊस जवळजवळ सात तारखेपर्यंत राहण्याची दाट शक्यता आहे. पाच तारखेला काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे, पुसद, अकोला, अमरावती या भागामध्ये. तसेच हा पाऊस पाच तारखेला मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात नॉर्मल पाऊस पडणार आहे आणि सहा तारखेला देखील हा पाऊस परत पूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये, जवळजवळ मराठवाड्यातील पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याची दाट शक्यता आहे. आणि सात तारखेला पाऊस, सात तारखेपासून पावसाची उघडीप राहणार आहे. सध्या तरी सात ते बारा तारखेपर्यंत पावसाची उघडीप राहणार आहे. तरी शेतकरी मित्र, अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.